हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आयत्या वेळेस बनवूया साबुदाणा बटाट्याचा पराठा. पॅन तापत ठेवून त्यामध्ये ही अर्धी वाटी साबुदाणा आपण भाजून घेणार आहोत. हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. दाताखाली त्याचा तुकडा पडेल इतपत आपण हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. खाऊन बघायचा, दाताखाली पटकन तुकडा पडल्यानंतर समजायचं साबुदाणा भाजला गेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि साबुदाणा थंड होण्यासाठी ठेवू. अशा पद्धतीने थंड करण्यासाठी ठेवलेला होता आणि आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया. तो गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. जर गाळून झालेलं आहे त्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेत आहे. जर आपण समजा कोथिंबीर खात असाल तर त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडीशी जिरे पण घ्यायचे. घेतलेले 2 बटाटे टाकत आहे. आपण हे वाटण जे केलंय तर ते त्यामध्ये टाकून घेऊया आणि यामधलं थोडंसं पीठ आपण लावण्यासाठी काढून ठेवूया. जास्त नाही ठेवायचे, थोडंसंच ठेवायचं. हे बटाटे कुचकरायचे आणि हे पीठ मळून घेणार आहोत आपण. प्रथम हे बटाटे आणि हे सगळं साहित्य असं एकत्र करून घ्यायचे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे सगळं पीठ आपण असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. जर लागलं तर थोडासा पाण्याचा आपण वापर करणार आहोत. जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर जर खात असाल तर कोथिंबीर चिरून सुद्धा आपण टाकू शकतो. मळलं गेलंय पण आपण त्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करूया, म्हणजे जास्त घट्ट होणार नाही पीठ. अशा पद्धतीने थोडंसं पाणी वापरून आपण सैलसर असं भिजून ठेवायचं. छान भिजवायचं एकदम मस्त, म्हणजे साबुदाणा पण छान फुलतो. आणि 2 मिनिटं आता त्यावर झाकण ठेवूया, जरा पीठ चांगलं भिजू देऊया. पॅन पण तापत ठेवूया आणि आपलं पीठ पण चांगलं भिजलंय. आपल्याला जितके पाहिजे तितके आपण पराठे करू शकतो. पिठामध्ये भिजून आणि लाटून घ्यायचे. लाटायला घ्यायचे आपल्याला. आता तव्यावर तेल टाकून घेऊया. याऐवजी आपण तूप पण वापरू शकतो. थोडंसं तेल टाकायचे म्हणजे पराठे छान असे भाजले जातात. अजून यापेक्षा आपण थोडेसे पातळ लाटू शकतो. आपल्याला हवे त्या साईजमध्ये आपण लाटू शकतो.
जर चांगलं पीठ भिजलं ना, जास्त वेळ जर दिला तर ते कापायची पण गरज पडत नाही. आता आपण हा पराठा उलटून देऊया. आयत्या वेळेस जर आपण साबुदाणा भिजवायचा विसर पडला तर असे झटकीपट बनणारे हे साबुदाणा आणि बटाट्याचे पराठे एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ असे हे पराठे तयार होतात. ते आपण कोणत्याही चटणी बरोबर खाऊ शकतो. पराठे आता असे काढून घेऊया. बघा किती छान दिसत आहेत ना, खायला पण खूप सॉफ्ट लागतात हे पराठे. अशा प्रकारे आता आपण हे सगळेच पराठे असे बनवून घेऊया. आयत्या वेळेस समजा आपली कोणतीच तयारी नसेल उपवासाच्या याच्यामध्ये तर आपण असे झटकीपट हे पराठे बनवू. तयारी नसताना बनवलेले हे साबुदाणा आणि बटाट्याचे पराठे. कुठलीही तयारी न करता बनवूया साबुदाणा बटाट्याचे पराठे. अशा प्रकारचे पराठे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.